ईशान्य भारताच्या तीन दिवसांच्या दौऱ्यावर असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या दौऱ्याचा आज दुसरा दिवस असून राष्ट्रपतींनी आज तुरा इथल्या बाल्जेक विमानतळ इथे बचत गटांच्या सदस्यांना संबोधित केलं. आपल्या महिला आणि आपला युवा वर्ग आपले हितधारक आहेत, असं त्यांनी सांगितलं. महिलांच्या सक्षमीकरणासाठी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत, असं सांगत त्यांनी लखपती दीदी कार्यक्रमाची प्रशंसा केली. या कार्यक्रमानंतर त्या दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून तुरा इथल्या नवीन एकात्मिक प्रशासन संकुलाची पायाभरणी करतील. तसंच राष्ट्रपती आज मावफ्लांग इथे एका मेळाव्याला संबोधित करतील आणि दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून नव्यानं सुधारणा करण्यात आलेल्या रोंगजेंग मंगसांग एडोकग्रे रस्त्याचं आणि मैरांग रानीगोडाऊन आजरा रस्त्याचं उद्घाटन करतील. तसंच शिलाँग शिखरावर जाण्यासाठीच्या रोपवेची आणि कोंगथॉंग, मावलिनगोट आणि कुदेनग्रीम या गावांमध्ये पर्यटकांच्या निवासस्थानांची पायाभरणी करतील. संध्याकाळी राष्ट्रपती शिलाँगच्या राजभवनात मेघालय सरकारतर्फे त्यांच्या सन्मानार्थ आयोजित करण्यात येणाऱ्या नागरी सत्कार सोहळ्याला उपस्थित राहतील.